28 जुलै 2024 रोजी चिखलापार नदीला पूर आला असता सदर पुरामधून एक ट्रक वाहून गेला होता. या ट्रकमध्ये हिंगणघाट येथील दोन इसम होते, ते पुरामध्ये वाहून गेले. त्यांचा शोध काही लागत नव्हता. त्यानंतर सदर ट्रक चिखलापार नदीपात्राच्या स्मशानाजवळ पाण्यामध्ये दिसून आला. सदर ट्रक काढण्याकरिता आणि वाहून गेलेल्या व्यक्तींचा शोध घेण्याकरिता चिखलापार गावातील नागरिक तसेच पांडुरंग नाकाडे पोलीस पाटील चिखलापार, पुरुषोत्तम नवघरे पोलीस पाटील सालेभट्टी, शुभम डहारकार पोलीस पाटील उरकुडापार, नितीन कोवे चिखलापार, लक्ष्मण भोयर महालगाव, अमित राऊत पोलीस पाटील महालगाव यांनी पोलीस SDRF पथकासह खांद्याला खांदा लावून प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि वाहून गेलेल्या दोन्ही व्यक्तींचे प्रेत शोधण्यात आणि नदीच्या पात्रामध्ये ट्रकला बाहेर काढण्यात प्रशासनाला मोलाची मदत केली. त्यामुळे पोलीस स्टेशन उमरेडचे पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार केले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.